कुठे जायचं तुम्हाला?
जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र.
होय, नंबर हा
पाहू शकता बा, मी गडर आणतो इथे, नंबर पाहून घ्या.
हायवे दिला तिकडे. काय रोड समजत नाही.
आणि अशा प्रकारे कोणी ट्रक आणू नका इकडे धर्माजी पाटील ब्रिजवर.
होय, गाडी थांबव रे, रिटर्न घे. काय रोज चौथी वेळ बेंच झाली यांची.
पाहू शकता. पुन्हा गडदरवरचा विचार आहे का? हा बघा गडर आला, पाहू शकता. कृपया इथे गडर आहे, कोणी ट्रक वगैरे आणू नका. नागापूर व माननीय धर्माजी पाटील ब्रिजवर कोणी काय आणू नका ट्रक वगैरे. हा गडर इकडे आहे उपस्थित.
हे घे बाकी.
एक मागे गाड्या बघ.
थांबव, गाडी थांबव.
ओय गाडी थांब रे, थांब. ओय रिक्षा थांब जरा, थांब. ओय गेलाय तरी कृपया त्या गडावर काही आणू नका. तिथे गर्डर आहे, पाहू शकता एरिया. या उड्डाणा पुलावर वाहतूक बंद आहे मोठ्या गाड्यांसाठी. गडर लावलेला आहे, कृपया असे आणू नका गाड्या, ऍक्सिडेंट होण्याची शक्यता आहे. जय महाराष्ट्र. आणि आता हा व्हिडिओ मी व्हायरल करतोय. जय महाराष्ट्र.